शिर्डी मतदारसंघातील केळवड येथे आज विकासाच्या दिशेने आणखी एक पाऊल टाकण्यात आलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत राहता शिर्डी बाह्यवळण रस्त्याचं चौपदरीकरण आणि सुधारणा तसेच निळवंडे कोठे कमलेश्वर काकडी कोऱ्हाळे या मार्गाचं रुंदीकरण व सुधारणा कामांचा भूमिपूजन समारंभ जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते पार पडला. या कामांमुळे परिसरातील नागरिकांना सुलभ व सुरक्षित वाहतुकीचा लाभ होणार असून शिर्डीकडे जाणाऱ्या प्रवाशांना वाहतूक कोंडीपासूनही मोठा दिलासा मिळणार आहे. या प्रसंगी विविध विभागांचे अधिकारी, जनप्रतिनिधी, पदाधिकारी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिर्डी मतदारसंघ.
शिर्डी राहता बाह्यवळण रस्ता आणि संलग्न मार्ग सुधारणा प्रकल्प. शिर्डी आणि राहता परिसरातील वाहतुकीला नवा वेग देणारा अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प शिर्डी राहता बाह्यवळण रस्ता, राज्य मार्ग 67 क तसेच संलग्न मार्गांचे रुंदीकरण आणि सुधारणा काम आता प्रत्यक्षात आकार घेत आहे. या कामासाठी कुंभमेळ्याच्या अनुषंगाने भाविकांची शिर्डी येथे होणारी गर्दी लक्षात घेऊन 165 कोटी आणि संलग्न मार्ग सुधारणा प्रकल्पासाठी 65 कोटी असा एकूण 230 कोटी रुपयांचा भरीव निधी मंजूर करण्यात आला आहे. या प्रकल्पांतर्गत दोन प्रमुख रस्त्यांचा विकास करण्यात येत असून शिर्डी राहता बाह्यवळण रस्ता, राज्य मार्ग 67 क आणि निळवंडे कवठे कमळेश्वर काकडी नांदुर्खी साकुरी तसेच जांभूळवाडी फाट्यापासून कोऱ्हाळे रस्त्याचा यात समावेश आहे. यातील शिर्डी राहता बाह्यवळण हा एकूण 22 किलोमीटर लांबीचा रस्ता अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारे सुधारित केला जात आहे. सध्याच्या 7 मीटर रस्त्याचे 15 मीटर रुंदीकरण होणार असून या कामात झुडपे काढणे, गटारी खोदणे, माती भराव, जीएसबी, WMM, TBM आणि बीसी अशा सर्व टप्प्यातील डांबरीकरण तसेच दुभाजक, बाजूपट्ट्या, बस बेस, दिशादर्शक फलक, कॅट I आणि क्रॅश बॅरियर यांचा समावेश आहे. अस्तित्वातील पाईप मोऱ्यांचे चौपदरीकरण करण्यात येत असून दोन मोठे पूल आणि एक स्लॅब ड्रेन यांचे रुंदीकरण करून त्यांना 24 मीटरची रुंदी दिली जाणार आहे. रस्त्याचे डिझाईन फॉलिंग वेट डिफ्लेक्टोमीटर चाचणी आणि सॉइल सोक सीबीआर टेस्ट यांच्या आधारे तयार करण्यात आले आहे, त्यामुळे रस्ता अधिक टिकाऊ आणि मजबूत होणार आहे. तसेच दुसरा शिर्डी बाह्यवळण रस्त्याला जोडणारा संलग्न मार्ग हा देखील आता नव्या दर्जेदार महामार्गात रूपांतरित होत आहे. या रस्त्याच्या